आपल्या रोजच्या बोलण्यात असे कितीतरी शब्द असतात, नाही का? पण कधी विचार केलाय की हे साधे वाटणारे शब्द कधीकधी किती खोडकर असू शकतात? आज आपण मराठी भाषेच्या याच गमती जमतींचा, तिच्या अनपेक्षित वळणांचा माग काढणार आहोत. ही गोष्ट आहे शब्दांच्या आत दडलेल्या गमतीची. हा विनोद ऐकला की आपल्याला पटकन हसू येतं. अगदी साधा सोपा विनोद आहे, पण एक मिनिट थांबा, यात नवरा बायकोला जादूगार का म्हणतोय आणि उत्तप्पा बनवण्याचा आणि माणूस असण्याचा काय संबंध?
हाच प्रश्न निलेश नावाच्या एका मुलाला पडला होता की एका साध्याशा विनोदात असं काय आहे ज्यामुळे भाषेची एक मोठी गंमत उलगडते. या प्रश्नाच्या उत्तरातच मराठी भाषेचं एक मजेदार रहस्य दडलेलं आहे.
नमस्कार. तर ह्या 30 सेकंदामध्ये तुम्हाला समजलं असेल की अभ्यास हा इंटरेस्टिंग असू शकतो आणि मजेशीरसुद्धा असू शकतो. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व विषयांचा अभ्यास इंटरेस्टिंग आणि मजेशीर करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. तसंच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, जर तुम्ही कोणत्या इयत्तेत शिकत असाल तर कोणती इयत्ता, कोणता विषय आणि कोणते प्रकरण ते कमेंट करून सांगा, म्हणजे त्या प्रकरणावर असाच व्हिडिओ बनवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि याचं उत्तर आहे बनवणे या एका शब्दात. बघा, या एकाच शब्दाचे दोन वेगवेगळे अर्थ आहेत. एक सरळ अर्थ म्हणजे काहीतरी तयार करणे आणि दुसरा थोडा तिरकस अर्थ म्हणजे फसवणे किंवा मूर्ख बनवणे. आता नवरा गमतीनं दुसरा अर्थ घेतो. तो म्हणतो, तू मला उत्तप्पा बनवणार आहेस? बरोबर इथेच तो विनोद तयार होतो.
आता बनवणे शब्दाची ही ताकद आहे, तर मग मारणे या शब्दाबद्दल तर बोलायलाच नको. मराठीतला हा एक असा शब्द आहे जो अक्षरशः कुठेही वापरला जातो, पण त्याचा मूळ अर्थ म्हणजे खरंखुरं मारणं हा मात्र क्वचितच लागू होतो.
आता गंमत बघा, ह्यातल्या एकाही ठिकाणी मारणे म्हणजे कोणाला तरी शारीरिक इजा पोचवणे नाहीये. गप्पा मारताना आपण शब्द फेकून नाही मारत. पाकिट मारणारा पाकिटाला फटके नाही मारत, तो ते चोरतो. आणि जेवणावर ताव मारताना तर आपण अन्नावर प्रेम करतो, त्याला मारत नाही. हीच तर आहे आपल्या भाषेची किमया.
बरं, एका शब्दाच्या गमतीवरून आता आपण शब्दांच्या ग्रुपकडे म्हणजेच वाक्प्रचारांकडे वळूया. इथे तर शब्दांचे अर्थ पूर्णपणे बदलून जातात. असं वाटतं की हे भाषेने तयार केलेले गुप्त संदेशच आहेत.
उदाहरणार्थ खस्ता खाणे. आता याचा शब्दशः अर्थ घेतला तर काय वाटेल की कोणीतरी खस्ता नावाचा पदार्थ खातोय. पण नाही, याचा खरा अर्थ आहे प्रचंड मेहनत घेणं, एखाद्या गोष्टीसाठी खूप कष्ट सोसणं. शब्दांचा मूळ अर्थ इथे पूर्णपणे नाहीसा झालाय.
आणि ही दोन वाक्य बघा, खांद्याला खांदा लावणे आणि खांदा देणे. ऐकायला किती सारखी वाटतात, पण अर्थामध्ये अरे बापरे, जमीन अस्मानाचा फरक आहे. एकात जीवनातल्या सहकार्याची गोष्ट आहे, तर दुसऱ्यात थेट मृत्यूनंतरच्या विधीचा संबंध आहे. भाषेतला एक छोटासा बदल किती मोठा फरक घडू शकतो, नाही का?
इथे तर फक्त एका अक्षराने, एका विभक्ती प्रत्ययाने सगळा खेळच बदलला. तिला हसणे म्हणजे तिची टिंगल करणे, तिची चेष्टा करणे, पण तिच्याशी हसणे म्हणजे तिच्या आनंदात सामील होणे. एका छोट्याशा बदलाने नात्याची संपूर्ण भावनाच बदलून टाकली.
पण मग हे शब्द असे विचित्र का वागतायत? त्यांचे अर्थ असे का बदलतात? ह्याचं उत्तर त्यांच्या इतिहासात, त्यांच्या मूळ कथेत दडलेलं असतं. चला, काही शब्दांचे गुप्तहेर बनून त्यांच्या मुळापर्यंत जाऊया.
मोरांबा हा शब्द ऐकल्यावर आपल्या डोळ्यासमोर काय येतं? मोर आणि आंबा. अगदी साहजिक आहे, नाही का? निलेशलाही अगदी तसंच वाटलं होतं. पण भाषेत जे साहजिक वाटतं ते नेहमीच खरं असेल असं नाही.
या शब्दाचं कोडं सोडवायला आपल्याला स्वयंपाकघरात नाही, तर इतिहासाच्या पुस्तकात जावं लागेल. खूप जुन्या काळी जेव्हा आपल्या देशात साखर बनत नसे, तेव्हा ती मॉरिशस नावाच्या देशातून जहाजांनी भारतात यायची.
आणि हा आहे तो उलगडा. मॉरिशसवरून येणाऱ्या साखरेला लोक मोरस साखर असं म्हणू लागले आणि याच मोरस साखरेत तयार केलेला आंब्याचा पदार्थ म्हणजे मोर आंबा, म्हणजेच आपला मोरांबा. त्याचा आपल्या सुंदर मोराशी काहीही संबंध नाहीये. आहे की नाही गंमत?
असंच एक पटकन समजणारं उदाहरण म्हणजे कदर हा शब्द. हा शब्द आलाय अरबी शब्द कद्रवरून, ज्याचा अर्थ आहे मूल्य. म्हणून गुणांची कदर करणे म्हणजे त्या गुणांचं खरं मूल्य ओळखणं. किती सोपं आहे.
आतापर्यंत आपण शब्दांच्या अर्थाची श्रीमंती पाहिली, पण जर आपण शब्द चुकीचा उच्चारला किंवा लिहिला ना, तर मात्र अर्थाचा अनर्थ व्हायला अजिबात वेळ लागत नाही आणि त्यातून कधीकधी मोठी गंमतही होते.
अनसूया हे नाव बघा. अन म्हणजे नाही आणि असूया म्हणजे मत्सर. किती सुंदर अर्थ आहे, पण अनेक जण ते अनुसया असं लिहितात किंवा म्हणतात आणि त्या नावाचा सगळा अर्थच निघून जातो. एका छोट्याशा ऱ्हस्व दीर्घाच्या चुकीमुळे अर्थच हरवून जातो.
मराठीत ज चे दोन उच्चार आहेत. जहाजमधला ज आणि जादूमधला ज वेगळा असतो. त्यामुळेच जराजर्जरमधला ज वेगळा आणि जर तरमधला ज वेगळा. जर उच्चार चुकला की शब्द बदलतो आणि त्याचा अर्थही.
आणि लिहिताना दोन शब्दांमधली जागा म्हणजे स्पेस किती महत्वाची असते याचं हे एक एकदम भन्नाट उदाहरण आहे. सुतकताई हे एका स्त्रीचं नाव आहे, पण जर सुतक आणि ताईमध्ये जागा सोडली तर त्याचा अर्थ किती विचित्र आणि हास्यास्पद होतो.
आणि आता येतोय सगळ्या गैरसमजांचा राजा. पुराणातली वांगी पुराणात ही म्हण आपण सगळ्यांनीच ऐकली आहे. गंमत म्हणजे काही उत्साही लोकांनी ही म्हण इतकी मनावर घेतली की त्यांनी खरंच पुराणांमध्ये वांग्याचा उल्लेख शोधायला सुरुवात केली, पण त्यांना तो कुठे सापडला नाही. साहजिकच आहे, कारण
ती म्हण वांगी या भाजीबद्दल नाहीच आहे, ती आहे वांगीबद्दल. वांगी म्हणजे उदाहरण किंवा नमुना.
म्हणजे पुराणात दिलेली उदाहरणं आत्ताच्या काळात उपयोगी नाहीत. एका णच्या जागी ग आल्यामुळे थेट भाजीपाल्याचा आणि ग्रंथांचा संबंध जोडला गेला. या सगळ्या शब्दांच्या चक्रव्यूहातून फिरल्यावर निलेशला एक गोष्ट मात्र छान समजली, की भाषा ही वाहत्या नदीसारखी आहे. ती सतत आपलं रूप बदलते, नवीन प्रवाह तयार करते, पण ती आपल्याला अर्थ देण्याचं, संवाद साधण्याचं काम अविरतपणे करत राहते. तर मग जाता जाता हा एक विचार, आपल्या रोजच्या बोलण्यात असे किती मोरांबा किंवा वांगीसारखे शब्द दडलेले असतील ज्यांची खरी गोष्ट आपल्याला माहीतच नाही. आपल्या आजूबाजूच्या शब्दांकडे या नव्या नजरेने पाहिल्यावर अजून काय काय सापडेल याचा विचार करणंही किती रंजक आहे, नाही का?